आम्ही फक्त कडक कपडे घालायचे भारीतले ब्रँड प्यायचे आणि भारीतली केस काळी करायची आणि भारी मोबाईल वापरायचे म्हणजे आम्ही सुधारला अरे ईश्वरासारखी भाऊ रडला बहिणीच्या दारात जाऊन रडला पण तिने सही नाही केली नाही केली थोरल्याच्या मुलीचं लग्न मोड नाही इतकी धाकट्याची कमेंट केली कुठे आम्ही थोरल्याच्या मुलीच्या साखरपुड्याला धाकटा नाहीये गैर हजार आहे तो खोटं आहे का मला वाडायला फक्त खोटं आहे का सांगा पुढे आम्ही कडक कपडे घातले म्हणजे सुधारतो आम्ही मी दहा वर्षांपूर्वी तुम्हाला कीर्तनात म्हणत होतो असा येईल महाराज की माणसं माणसाच्या जवळ राहणार नाहीत आला शेतकऱ्याची गाय मेली तर ती पुरली जाते शेतकऱ्याचा बैल मेला तर तो पुरला जातो त्याच्यापेक्षा वाईट माणसं झाडला चाळीस टक्के प्रेत वडीत नेलेत रे वडीत नेलेत आणि चाळीस टक्के प्रेत, प्रेत कधी पेटवले कुणाला माहीत सुद्धा नाही झालं मला बापाच्या अंत्यविधीला मुलगा नाही मुलाच्या अंत्यविधीला बाप नाही नवरा मेला बायकोला माहीत नाही बायको मेली नवऱ्याला माहीत नाही पाचशे एकर जमिनीचा मालक पण स्वतःचा पोरगा तोंडात पाणी ओतायला नव्हता हे चाललंय ना हे फक्त माईक हातात आला का शानपणाच्या भाषा मारायच्या धर्माचे तत्व सांगायचे लोकांना चाललंय फक्त एखादा म्हणाला बैल गाभण आपण म्हणायचं साहेब बैल झाला आणि बैलाला गोरा झाला आणि त्याचं दूध तुम्हाला चहाला दिलं एकदम बरोबर इतका समाज संपला काय म्हणते तुमचं अजून पाच वर्ष थांबा याच्यापेक्षा भयानक येईल का माना नाही तर नका मानू नीतीचा आणि निसर्गाचा संबंध आहे हे तुम्हाला पटतंय का सांगा म्हणून सगळ्या म्हाताऱ्या माणसांना पुण्यस्मरणाच्या कीर्तनात पाया पडून सांगतो लक्ष्मी आहे दिवाळीचा काळ आहे मी तुमच्या आहे माझं एक वाक्य ऐका प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर तुमचे खाते फोडून मरा उद्या पहिला तलाठी गाठवा उद्या शनिवारी आणि काय तुम्हाला कोणाला बिघा भर द्या द्यायची ती द्या पण उतारे क्लिअर करून मारा तुम्ही तुम्ही जाता मरून मागच्यांच्या इतका कुदाकुद्या आहेत बावन बावन नावं आहे उतारेल सध्या बावन बावन नाही आहे नाही आहे आता बावन नावं जर उतार्यात असतील आणि एक एकानं जर दहा दहा हजारच मागितले <laughs> कुलयान ती झक मारा तुम्हाला एखादा एकर ठेवा पण तुम्ही मागच्यांच्या खुदा खुद्या लावू नका तुमचं काय आहे तुम्हालाही वीस गुंटीच व्हा एखाद्याला द्यायची एक गुंठा कमी द्या पण म्हातारी माणसं तेवढं काम करा तुम्ही जाता उलथून तुम्ही मेल्याचं आम्हाला दुखण नाही तुम्ही मरायलाच पाहिजे ही तर आमची इच्छा हा मग तुम्ही राहता ब्याण्णव ब्यान्नव त्र्याण्णव इथं मागच्याला जागा हो द्या ना <laughs> तुम्ही मेल्याचं आम्हाला दुःख नाही पण तुम्ही गेलो आमच्या कुदा कुद्या ला हे दुःख आहे तुम्ही तर जाऊ दे आम्ही तर तुमचा दावा काय असं करू चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे नाहीचे पैसे बुडावले आता हे पवार परिवाराने एवढा मोठा का का कार्यक्रम केला नाही तर कायचे दावे काय असं काय पाच वर्षांना दावे सुद्धा बंद होणार आहेत लग्न तर जवळजवळ बंद झालं काय राहिलं हो कवाय जमवत कवाय लागत आहे भाजतही लग्न ना आषतही लग्न लग्नांचा विषय मिटला तसे दाव्यात सुद्धा पॅकेज निघणार जर आठवा आयोग झाला ना पेमेंट वाढलं हिमानसं भर मिस्ट होणार हे लगेच बामणाला बोलावणार इकडे हे पॅकेज तुला कावळाय तू चाल तूच शिजो आणि चप्पी तूच कर चल तुला नाही कोणी भेटलं त्याचं प्रवचन ठुलंय त्याची कर त्या कर कोणी हे पैसे घेऊन टाक आमच्या मागं फार व्याप आहे आणि मग त्याची बायको ना आहे ना वेळच नाही नेमकी वडिलांची दिस क्रिया आणि माझ्या बहिणीची डोळे जीवन संघ चालू म्हण आणि त्यांच्याकडं आमच्या पप्पांचं सगळं नियोजन लग्न झाल्यापासून सासरवाडीचं सगळं तेच पाहत आहेत वडा भूकंपात गेला ना आणि नेमकी माझ्या बहिणीची बाळणपणाची तारीख आहे तिची आणि तिचं सिजर करताना साक्षीदार घेत तेव्हा आम्ही दावा बामणाला उकता देऊन टाकला दाव्याचं प्रवचन केलं महाराज लोकांची सुद्धा पैसे मागायची मोठी पंचायत पसायदान झालं का लोक दात्या निघून बाबाला टाकला ना खाटव बरं पेट्रोल पुरते तर घेतले पाहिजे बाबा बसला एकटाच लोकं गेली निघून मग एक जण त्याला म्हणतो रामराम तुम्हाला कोणी फोन केला होता तुम्हाला मी काय बळत आलो का काय आणि तोही जातो निघून बाबाला टकला तसा मग महाराज लोक हुशार राहतात ते ओळखी त्या चप्पी केलं म्हणजे वाड्यातलाय मग ते चप्पी केलेला म्हणतो रामराम तो म्हणा मी चुलत भाऊ येते चुलत भाऊ म्हणजे दुश्मन मग ते ज्याच्या घरी कार्यक्रम राहतो तो चमन करून दगडाव पाणी सोडायला राहतो भाषेत हात्या जग जातो राम राम तो म्हणतो काय तुमचं आमच्या वडिलां प्रेम वेळेत वेळ काढून आले तुम्ही तुम्हाला प्रेमाला आग पेट्रोल पुरती दे तू मला तुला कळत नाही का मी उघडा बसेल मग ताटलीतले तरी बियावू दे भाऊ ही स्थिती आहे महाराज काही नाही राहिलं धर्मच पाळावा लागेल आता लग्न लग्नांच्या पत्रिका बंद केल्यात आपल्या मंडळीने केलं तुम्ही बरं केलं ते पण ते डिजिटल जे लावता ना रोडला लग्नाचे ते जरा बरेच श्रीमंत लोक आहेत कीर्तनाला जरा माणसाच्या आवला लावा बाव का तो एकट्यानंच पराक्रम केला बाकीचं गाव वान सुटाय काय ती नवरीवर फट्या बावलीची ते कबर बांड नवर देव अरे त्यांचे फोटो जरा नीट लावा एका कोपऱ्यात झक मारायची नवरी घालायची एका नवर देव तो भंगार नवर देव मग ती नवरी तिकडं झक मारायची लांब उभी करायची ना त्याच्या पुढं अरे ती पळून जाते का ती पहिलीच तिने आला